हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात? खूप दिवसांनी व्लॉग बनवला आहे, पण ते जाऊ दे. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हा सर्वांना खूप भरभराटीचे, सुखसमृद्धीचे जावो, हीच बाप्पाचरणी माझी छोटीशी प्रार्थना. मागचं वर्ष दोन हजार चोवीस तुम्हाला कसं गेलं? छान गेलं ना? मला अजिबात चांगलं गेलं नाही. माझ्यासाठी दोन हजार चोवीस हे वर्ष आयुष्यातलं सर्वात खराब, घाणेरडं, दुःखाचं असं वर्ष होतं. देव करो कोणाच्याही आयुष्यात असं वर्ष, असे दिवस येऊ नयेत. ठीक आहे, जाऊ दे ते सर्व. तुम्ही सर्वांनी नव्या वर्षाची म्हणजेच दोन हजार पंचवीसची सुरुवात कशी केलीत? कुठे फिरायला गेला होतात? नवीन मोठं काहीतरी खरेदी केलं, जसं की गाडी, घर किंवा एखादी ॲब्रॉडला टूरला गेला होतात का? नक्की काय केलं? नवीन संकल्प सोडलात नव्या वर्षाचा की आणखी काही नवं असं काहीतरी ठरवलं? नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. तर स्वागत आहे माझ्या चुकारकाम या चॅनलवर पुन्हा एकदा. नवीन वर्ष धूमधडाक्यात सुरू झालं आहे. आत्ताशी दहा बाराच दिवस झाले आहेत आणि वर्षाचा पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. मी कालच यूट्यूबवर पाहत होते, मकर संक्रांतीनिमित्त एक मस्त रांगोळी नुकतीच आली होती. मी पूर्ण व्हिडिओ पाहिला. ऑफकोर्स पूर्ण बघणं कधी कधी कंटाळवाणं असतं, पण एक माझ्याकडून छोटीशी मदत म्हणून मी पूर्ण पाहिला. मस्त होती रांगोळी. त्यात एक सुवासिनी दाखवली होती, हातात तिच्या पूजेची थाळी होती. तिने मस्त नऊवारी साडी नेसून साज शृंगार केला होता. ती दारात उभी होती. त्या दाराला वरती झेंडूच्या पानाफुलांचं तोरण होतं. खाली रांगोळी काढलेली होती, म्हणजे तिच्या सुवासिनीच्या पायाशी. तर अशी ओव्हरऑल ती मस्त रंगीत अशी रांगोळी होती. तुम्हाला दिसली तर नक्की पहा. नवीन वर्ष सुरू झालं आणि यूट्यूबवर धाड धाड एक प्रकारचे व्हिडिओही खूप येऊ लागले, ते म्हणजे न्यूमरॉलॉजीबद्दलचे. हे वर्ष कसं असेल, प्रत्येक राशीला कसं उपयुक्त असेल, त्याची बेरीज, वजाबाकी, गुणांक, भाग्यांक वगैरे वगैरे. मग त्या अंकाला अनुसरून ग्रहांची स्थिती कशी असेल, कोणत्या राशीला लाभदायक, कोणत्या राशीला दुःखदायक वगैरे वगैरे. मी तर हे पाहून हैराणच झाले. लोकांना एवढं वेड आहे न्यूमरॉलॉजीचं, म्हणून मी एक व्हिडिओ पाहिलाच. पण माझे त्या आकडेमोडीवरनं काढलेल्या निष्कर्षावर विश्वासच बसत नाही आहे. ज्योतिषशास्त्राप्रमाणे आणि न्यूमरॉलॉजीप्रमाणे त्या आकडेमोडीवरून भाकीतं केली जात असतील, नो डाऊट्स, पण तसंच होऊ शकतं हे तर शक्यच नाही आहे. लोक खरंच किती आणि कसा विश्वास ठेवतात मला नवल वाटतं. कोणत्या गोष्टीवर किती विश्वास ठेवायचा, कोणत्या गोष्टीच्या किती आहारी जायचं, हे खरंच नाही कळलं तर भाग्यच बदललं म्हणायचं. तुमचा न्यूमरॉलॉजीवर विश्वास आहे का? तुम्ही मानता का? comment करून नक्की कळवा.
नवीन वर्ष सुरू झालं आहे म्हणून खूप जण संकल्प देखील सोडतात. मी आजपासून रोज व्यायाम करेन, मी यावर्षीपासून फॅटी फूड खाणार नाही, किंवा मी यावर्षीपासून रोजनिशीन लिहीन, यावर्षीपासून दहा हजार तरी बाजूलाच ठेवीन, अजिबात त्यांना हात लावणार नाही. हो, आणि असे वेगवेगळे असतात संकल्प. अशा प्रकारचे वैयक्तिक पातळीवर असतात, तर काही सामाजिक पातळीवरचे देखील असतात. त्याची व्याप्ती जरी खूप मोठी असली तरी संकल्प सोडणाऱ्यांनाच माहिती काय खरं आणि काय खोटं, म्हणजे ते पूर्ण केले जातात की नाही ते. ठीक आहे, जाऊ दे ते. नवीन वर्ष सुरू झालं आहे तर मी ठरवलं आहे की आता यापुढे म्हणजेच यावर्षीपासून एक तरी पुस्तक वाचायचं. हो, खरंच माझी लग्नानंतरची ही पाच वर्ष एकही पुस्तक पूर्ण न वाचताच गेली आहेत. याचं मला फार आश्चर्य वाटलं. मी एका वर्षात एकही पुस्तक वाचलं नाही ही मला खंत जाणवली. तसं बघायला गेलं तर मी एक पुस्तकी किडाच आहे. लोकांशी भेटणं बोलण्यापेक्षा मला पुस्तकं वाचणं जास्त आवडतं. मी लग्नाच्या आधी तर तासन तास पुस्तक वाचत बसायचे. ऑफिसमध्ये सुद्धा कधीकधी घेऊन जायचे, तर कधीकधी बसमध्ये सुद्धा वाचत बसायचे जाण्या येण्याच्या वेळेत. लायब्ररी लावलीच होती. भराभर पुस्तकं वाचून काढायचे आणि पटकन बदलून आणायचे.
आम्ही कुठे आलो ते ओळखलंच असेल इतक्या केव्स बघून. हो, आम्ही एलिफंटा केव्सला आलेलो आहोत. बोटीतून प्रवास केला आणि इथे आलो या बेटावर. मस्त केलेलं आहे शिल्प दगडामध्ये कोरीवकाम वगैरे. अखंड दगडात हे ॲक्च्युली कोरीवकाम केलेलं आहे. भरपूर म्हणजे हजारो वर्षापूर्वीचं आहे आणि ते अजूनही चांगल्या स्थितीत राहिल्यामुळे याला हेरिटेज प्लेस म्हणून संबोधलं जातं. सांस्कृतिक वारसा म्हणून एलिफंटा केव्ज या प्रसिद्ध आहेत. म्हणून मग इतक्या वर्षात मुंबईत होते मी, पण अजिबात आम्ही गेलो नाही. म्हणून मग यावेळी नक्की ठरवून आम्ही निघालो एलिफंटा केव्ज बघायला. खूपसं पडीक झालेलं आहे मूर्त्या वगैरे, पण हात वगैरे तुटलेले आहेत मूर्तींचे. बाकी हे हे जे खांब आहेत, स्तंभ आहेत, ते चांगल्या अवस्थेत राहिलेले आहेत. आणि खरंच दाद द्यावी लागेल, एवढ्या मोठ्या कातळात सगळं कोरीव काम करणं किंवा असं तासून काढणं, अशी कलाकृती बनवणं, ॲटलिस्ट एवढे खांब बनवणं हे सुद्धा खूप जिकरीचं काम आहे. आणि त्या काळीत एवढं असं बनवणं आणि अजूनसुद्धा या काळापर्यंत ते टिकून असणं हे खरंच खूप दाद देण्यासारखं काम आहे. एलिफंटा केव्सबद्दल मी काही आता वेगळं सांगत बसणार नाही, कारण नेटवर तुम्हाला ते सुद्धा माहिती मिळून जाईल त्याबद्दल. आम्ही आता निघालो, कारण आम्ही आलो होतो दुपारी तीन साडेतीन वाजता आणि लगेच ते पाच साडेपाच वाज साडेपाच वाजता बंद होतं. तर आम्हाला फक्त दोन तासच मिळाले आणि शेवटी शेवटी तर जास्तच अंधार वाटायला लागला. सो आम्ही निघालो आणि आता येईपर्यंत आम्हाला एक तास लागला. आणि हे दिसतंय ते हॉटेल ताज. तर आम्ही आता निघालो आणि इथून आम्ही जाणार आता टू व्हीलरने. रात्रीच्या वेळी आपल्याला जेवढं डोळ्यांनी छान दिसतं तेवढं काय माहिती मोबाईलमध्ये दिसत नाही. खूपच बारीक बारीक स्पॉट्स दिसतात फक्त. पण हा नरिमन पॉईंटचा जो भाग आहे तो मस्तच दिसतो आणि हा नवा एक ब्रिज केला आहे त्यावरून सुद्धा आणखीन छान दिसतं. तर आता आम्ही ब्रिज पण उतरलो आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, नसेल आवडला तर डिसलाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.